दिवाळीला अवघा महिना उरलाय, मात्र यंदा दिवाळीचा फराळ तयार करताना गृहिणींना जरा हात आखडता घ्यावा लागेल असं दिसतंय, कारण चण्याच्या डाळीचे दर चांगलेच कडाडले आहेत आणि दिवाळीपर्यंत ते गगनाला भिडणार असल्याचं समजतंय. पाहूयात हा रिपोर्ट.
यंदा दिवाळीचा फराळ बनवताना तुम्हाला जरा जास्त खिसा खाली करावा लागेल, कारण ऐन सणासुदीच्या तोंडावर चण्याच्या डाळीचे दर अव्वाच्या सव्वा वाढलेत. 1 किलो चण्याची डाळ खरेदी करताना 130 ते 140 रुपये मोजावे लागणार आहेत.
जास्त पण जर रेट वाढायला लागले तर अनकंट्रोल जे रेट वाढतात, जे लगेच 20, 30 नाही तर 50 रुपयांनी डायरेक्ट वाढून जाते, त्याला जरासं रेग्युलेट केलं तर नाही कसं किचनचं बजेट बिघडलं की दुसरे पण बजेट असतात घरात, तर मग ते सगळेच बजेटमध्ये हे होऊन जाते ना.
साधारण माणसं काय खाणार मग असे रेट वाढले तर?
मागणीच्या तुलनेमध्ये डाळीचा पुरवठा कमी होत असल्यानं दर वाढल्याची सबब व्यापाऱ्यांकडून देण्यात येते. मात्र डाळीच्या दरवाढीमागे व्यापाऱ्यांकडून होणारी साठेबाजीच कारणीभूत आहे. तर अशा साठेबाजांवर कारवाई करण्यात सरकार अपयशी ठरत असल्याचं पुन्हा सिद्ध झालंय.
तुरडाळींच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारला मोठा खटाटोप करावा लागला. आता दिवाळीच्या दरम्यान ज्या डाळींना मागणी वाढते त्या डाळींच्या किमतींवरती नियंत्रण ठेवण्यात मात्र सरकारने काही प्रयत्न केलेले दिसत नाहीत. दिवाळीची खरेदी एका बाजूला सुरू झाली आहे आणि सरकार साठेबाजांवर कारवाई करण्याची भाषा करते. सरकारच्या या दिरंगाईमुळे सामान्य नागरिकांचं मात्र दिवाळं निघणार आहे असंच म्हणायला हवं.
सध्या चण्याच्या डाळीचे दर प्रति किलो 130 ते 140 इतके आहेत. दिवाळीपर्यंत हे दर 180 ते 200 रुपयांच्या घरात जायची शक्यता आहे. उडीद डाळीचे सध्याचे दर 180 ते 200 रुपयांच्या घरात असून दिवाळीपर्यंत उडीद डाळ 200च्या दराची सीमा ओलांडणार असल्याचं समजतंय. सध्या 100 रुपये किलो दरानं विकली जाणारी मूगडाळ आणि मसूर डाळ दिवाळीत 150चा भाव खाणार आहे.
दर जो त्यौहार आता था बड़ा बड़े, तभी हमारे पास 5-5 10-10 किलो ऐसा ज़्यादा धान्य ज़्यादा था. आता यात सरकारने महाग केल्यामुळे धान्य आमच्याकडे आता कमी जातो. म्हणजे पहिलं 10 किलो साखर आणि तूर डाळ 10 किलो आणि चण्याची डाळ वगैरे 10-10 किलो घेतात ते वर्षासाठी. आता या सरकारने महाग वाढवलं ना, उसकी वजह से कस्टमर अभी ज़्यादा से ज़्यादा कि 1 किलो, 2 किलो, 1.5 किलो वो हिसाब से लेते हैं अभी.
दिवाळीनंतर राज्यातल्या महत्त्वाच्या महापालिका निवडणुकांचे फटाके वाजणार आहेत. मात्र डाळींची दरवाढ अशीच कायम राहिली तर जनतेकडून दिवाळीनंतर मिळणारं रिटर्न गिफ्ट काय असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. भक्ती बिसुरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, मुंबई.